तुम्ही सुद्धा तुळशीची माळा किंवा कंठी परिधान करता का? ती हौस म्हणून करता की आध्यात्मिक कारणावरून करता किंवा फक्त वारीमध्ये सहभागी व्हायचं म्हणून तुळशीची माळ घालणार असाल तर तिचं पावित्र्य कसं जपावं आणि ती घातल्यानं होणारे लाभ कोणते, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. हिंदू धर्मात तुळशीचं मोठं महत्त्व आहे. दररोज तुळशीला पाणी अर्पण करण्यापासून ते संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणं, तुळशीची दोन पानं खाणं, तुळशी हार देवाला घालणं अशा अनेक बाबतीत तुळशी भारतीय परंपरेचा महत्त्वाचा भाग आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही तुळशीचे बरेच फायदे आहेत. तर आज आपण तुळशी माळ घातल्यानं होणाऱ्या फायद्यांची माहिती घेऊया. मानसिक विकार असेल, ताणतणाव असेल, यावर तुळशी माळेचा उपाय सांगितला जातो. तुळशीच्या रोपानं जसं घरात चैतन्य नांदतं, त्याचनुसार तुळशी माळ घातल्याने शरीरात चैतन्य नांदतं. सामान्यतः भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान श्रीकृष्णाचे भक्त तुळशीची माळा दागिन्यांप्रमाणे गळ्यात परिधान करत असतात. त्याचप्रमाणे वारकऱ्यांच्या गळ्यात देखील तुळशी माळा कायम राहतेच. गळ्यात तुळशीची माळ परिधान केल्यानं शरीर शुद्ध होतं आणि मानसिक आरोग्यही सुधारतं. तणाव कमी करण्यासही तुळशी माळेमुळे मदत मिळू शकते आणि बऱ्याच आजारांपासूनही सुटका मिळण्यासाठी देखील तुळशी माळेचा वापर केला जातो. मात्र तुळशीची माळ वापरताना किंवा ती परिधान करताना काही नियमही पाळायचे असतात. ते नियम म्हणजे तुळशीची माळ शोभेच्या दागिन्यांपैकी एक नसून अष्टसात्विक भाव जागृत करणारी माळ आहे. तिचं पावित्र्य जपण्यासाठी मांसाहार तसेच मद्य यांना स्पर्श देखील करता कामा नये. तुळशीची माळ घातली तर मनाची विशालताही दाखवता आली पाहिजे. वादविवाद करून अर्वाच्य भाषा न वापरता गुण्यागोविंदानं जगताही आलं पाहिजे. तुळशीची माळ गळ्यातून काढून ठेवली असता ती कचरा किंवा कोणत्याही अस्वच्छ भागात ठेवू नये याची काळजीही नक्की घ्यावी. आता तुळशी दोन प्रकारच्या असतात, एक श्यामा तुळशी आणि रामा तुळशी. श्यामा तुळशीच्या बीजाचा हार घातल्यास मानसिक शांती मिळते आणि मनात सकारात्मकता निर्माण होते. यामुळे आध्यात्मिक त्याचबरोबर कौटुंबिक आणि भौतिक प्रगती होऊ शकते. भगवंताप्रती भक्ती आणि श्रद्धाही वाढते. तर दुसरीकडे रामा तुळशीची माळ परिधान केल्यानं आत्मविश्वास वाढतो आणि सात्विक भावना जागृत होते असं म्हणतात. त्यामुळे कर्तव्यपूर्तीचं भान राहतं. आता तुळशीची माळ घालण्याचे फायदे काय? तर तुळशीची माळ परिधान केल्यानं मन शांत राहतं आणि आत्माही शुद्ध होतो. ही माळ परिधान केल्यानं शरीर शुद्ध होतं, चैतन्य वाढतं, पचनशक्ती, ताप, सर्दी, डोकेदुखी, त्वचेचा संसर्ग, मेंदूचा आजार आणि गॅसशी संबंधित अनेक आजारांमध्ये आराम मिळू शकतो. तसेच संसर्गामुळे होणाऱ्या आजारांपासूनही संरक्षण मिळतं. तुळशी एक संजीवनी आहे. तिच्या रोजच्या वापरामुळे रक्तदाब नियंत्रित राहतं, पचनशक्ती वाढते. त्याचबरोबर गळ्यामध्ये तुळशीची माळा परिधान केल्यानं विद्युत तरंगाचे उत्सर्जन होऊ शकते, जे रक्तप्रवाही ठेवण्यात अडथळा येऊ देत नाही. या व्यतिरिक्त तुळशी हिवताप आणि अनेक प्रकारच्या तापांमध्येही खूप फायदेशीर मानले गेले.
शिवाय तुळशीची माळ परिधान केल्यास मानसिक शांती मिळू शकते. तुळशीची माळ गळ्याभोवती परिधान केल्यानं अत्यावश्यक ॲक्युप्रेशर पॉइंट्सवर दबाव आणला जातो आणि मानसिक ताणतणाव कमी होऊ शकतो. स्मरणशक्ती वाढविण्यात देखील तुळशी माळेची मदत होऊ शकते. तुळशी माळेत रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची ताकद आहे. कावीळ झाली असली तरी तुळशीचा हार घालणं आरोग्यदायी मानलं गेलंय. एवढंच काय तर कोणत्याही प्रकारच्या तापावर तुळशीचा काढासुद्धा रामबाण उपाय ठरू शकतो. तर अशी ही बहुगुणी तुळशीची माळ चातुर्मासात किंवा आषाढी वारीच्या निमित्तानं घालणार असाल तर तिचं पावित्र्यही नक्की जपा. जर तुळशीची माळ किंवा कंठी तुम्ही रोज परिधान करत असाल तर अर्थातच त्याचे नियम तुम्हाला माहिती असतील आणि नव्याने जे लोक परिधान करणार आहात त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती उपयुक्त ठरू शकते. ही माळ परिधान केल्यानं रोगांपासून मुक्तता मिळते. शास्त्रांव्यतिरिक्त ज्योतिषातही तुळशी माळा महत्त्वाची मानली गेली. ही माळ घालून बुध आणि गुरुग्रह मजबूत होऊ शकतात. तुळशीची माळ परिधान केल्यास कोणत्याही वास्तूतील दोष दूर होण्यास मदत मिळू शकते. मात्र बरीच जण तुळशीची माळ तर घालतात, परंतु ती का घालावी आणि ही माळ घालण्याचे नियम सुद्धा त्यांना माहिती नसतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती उपयुक्त ठरू शकते. पौराणिक कथेनुसार तुळशीला वरदान आहे की भगवान श्रीहरी विष्णू केवळ तुळशीची पाने अर्पण केलेले नैवेद्य स्वीकारतात. त्याचप्रकारे जे तुळशी माळ धारण करतात भगवान श्रीहरी विष्णू त्या व्यक्तीला त्यांच्या आश्रयामध्ये घेतात. तुळशीची माळ घातल्यानं माणसाला वैकुंठाची प्राप्ती होऊ शकते. आजकाल बाजारामध्ये तुळशीची माळ किंवा कंठी विकायला असते, त्यामध्ये खरे खोटेपणा आपल्याला कळत नाही. तर तुळशीची योग्य माळ ओळखण्यासाठी अर्ध्या तासासाठी ही माळ पाण्यात ठेवावी. जर त्याचा रंग सुटला तर ही एक बनावट माळ आहे असं समजावं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे तुळशीच्या माळा दोन प्रकारच्या असतात, श्यामा तुळशी आणि रामा तुळशी. मान्यतेनुसार श्यामा तुळशीची माळ धारण केल्यानं सकारात्मक ऊर्जा वाढते आणि माणसाला शांती मिळू शकते. यासोबतच आर्थिक फायदा सुद्धा होतो. तर दुसरीकडे रामा तुळशीची माळ घातल्यानं आत्मविश्वास आणि एकाग्रताही वाढते असं मानले जातं. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ धारण केल्यानं घरात सुख समृद्धी आणि घरातील वातावरणही चांगलं राहतं. म्हणून तुळशीची माळ जपणं किंवा घालणं अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलंय. मात्र असं असलं तरी तुळशी माळा घालणं किंवा जपणं याचे काही नियम आहेत. त्या नियमांचं पालन आवर्जून करावं. कारण तुळस या वनस्पतीला जसं आयुर्वेदात मानाचं स्थान आहे तसंच तुळशी मातेलाही अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय. अगदी वारकरी संप्रदायात सुद्धा तुळशीची माळ घालणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. वारकऱ्यांची प्रिय देवता म्हणजे पांडुरंग अर्थात विठ्ठल. तुळशी माळा गळा कर ठेवू निकटी ही त्या विठ्ठलाची ओळख. त्यामुळेच वारकरी संप्रदायात तुळशी माळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकदा गळ्यात तुळशी माळ घातली की तो वारकरी शाकाहाराचा अवलंब करत मुखी विठ्ठलाचं नामस्मरण करत आपलं आयुष्य जगत असतो.
आता पहिल्यांदा ज्या व्यक्ती तुळशी माळ धारण करणार असाल त्यांच्यासाठी नियम म्हणजे तुळशीची माळ घालण्यापूर्वी गंगाजलानं ती धुवून घ्यावी आणि कोरडी झाल्यावर परिधान करावी. ही माळ परिधान केलेल्या व्यक्तींना दररोज जप करावा लागतो, त्यामुळे भगवान श्री हरिविष्णूंची कृपा राहते असं म्हणतात. तुळशीची माळ घातलेल्या व्यक्तीने सात्विक अन्न खावं. याचा अर्थ असा की अन्नात लसूण, कांदा, मांस आणि मासे इत्यादींचं सेवनसुद्धा करू नये असं म्हणतात. पण सर्वजण आपापल्या परीने ते नियम पाळत असतात. त्याचबरोबर कोणत्याही परिस्थितीत तुळशीची माळ शरीरापासून दूर होऊ देऊ नये. आता तुळशीची माळ ही घालायची आणि जप करायची या दोन्ही वेगवेगळ्या असाव्या. तुम्ही जी तुळशीची माळ जपत असताना ती परिधान करू नये. त्याचबरोबर जपमाळ जप केल्यानंतर स्वच्छ कपड्यानं झाकून ठेवावी. जपाच्या तुळशी माळेत एकशे आठ मणी नक्की असावे. तर अशा प्रकारे तुळशीची माळ परिधान करणाऱ्यांना ही माहिती अत्यंत उपयुक्त ठरू शकते. तुमच्या माहितीतील कोणतीही व्यक्ती पहिल्यांदाच तुळशीची माळ परिधान करणार असेल तर त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. तुम्ही सुद्धा तुळशी माळ किंवा तुळशी कंठी परिधान करता का हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.